शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत आपल्या भागामध्ये समाधानकारक पाऊस पडलेला आहे. मागचा जो काही हंगाम होता, पाऊस बऱ्यापैकी न पडल्यामुळे जे आहे ते आपले सगळे ऊस जे आहे ते जैविक आणि अजैविक ताणाला जे आहे ते बळी पडलेले होते. मग आता अशा परिस्थितीमध्ये पिकांचं जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं, त्याची चयापचय क्रिया व्यवस्थित होण्याच्या अनुषंगानं आपल्याकडं जे आहे ते नॅचरल शुगर कारखान्यावर नॅचरल बाजारमध्ये जे आहे ते VSIचे उत्पादनं जे आहे ते जसं आपण इथं पाहताय तर ते उपलब्ध आहेत. ह्याच्यामध्ये वसंत ऊर्जा जे आहे ते उपलब्ध आहे. तर हे पिकावरचा जैविक आणि अजैविक ताण जो आहे तो दूर करण्यासाठी हे मदत करतं, तर ह्याचा आपण वापर करू शकता. सोबतच जे आहे ते चुनखडीयुक्त रानामध्ये किंवा ज्या ठिकाणी पाणीसारखं साचून राहते अशा ठिकाणी जे आहे ते सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता जी निर्माण होते, तर अशा ठिकाणी आपण फवारणी वॉटर 4 ते 5 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे महाराष्ट्र ग्रेड 2चं जे आहे ते सूक्ष्म अन्नद्रव्य फवारणी करणं गरजेचं आहे. तर ते या VSIच्या मल्टी मायक्रोन्यूट्रिएंटमध्ये आहे, तर हे आपण वापरू शकतो. त्याचप्रमाणे हरितके ऊस पिकासारखं म्हणजे जे काही शर्करायुक्त जे काही पिकं आहेत तर अशा पिकांसाठी नत्राचं जे आहे ते 75% बचत करायची, म्हणजे युरियाची जर तुम्हाला बचत करायची असेल तर आता योग्य वातावरण आहे, ह्या हरितकेचं जे आहे ते आपण स्प्रे घेऊ शकतो. हे 200 लिटर पाण्यामध्ये 1 लिटर याप्रमाणे आपण जर हे घेतलं आणि ह्याचा जर स्प्रे सकाळी 10च्या आतमध्ये जर गेला तर निश्चित जे आहे ते तिथं नत्र स्थिरीकरणासाठी हे मदत करणार आहे, पिकाला नत्र उपलब्ध करून देण्यासाठी जे आहे ते हे मदत तिथं करणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडं ह्युमिक ॲसिडसुद्धा जे आहे ते आळवणीसाठी जे आहे ते उपलब्ध आहे. 200 लिटर पाण्यामध्ये 1 लिटर जे आहे ते ह्युमिक ॲसिड जे आहे ते आपण ड्रीप वॉटर जे आहे ते आळवणी करू शकतो. त्याचप्रमाणे झाडांना NPK देण्यासाठी, ऊस पिकाला NPK देण्यासाठी 15-15-15 हे सुद्धा खत उपलब्ध आहे. हे 15 लिटरच्या पंपामध्ये 100 ग्रॅम घेऊन जे आहे ते आपण फवारणी जी आहे तिथं करू शकतो. आता बरेचसे शेतकरी असं म्हणतील की फवारणी कशी करायची, तर आपल्या पंपाला जे आहे ते मागे एक मोठंसं ऊसाच्या उंचीपेक्षा उंच असा एक वेळूची काठी जर आपण बांधली मागच्या साईडनं आणि त्याला जर आडवं नोझल जर बांधलं आणि ते मागं जर फवाराच्या ह्याला जर बांधलं तर निश्चित आपण या अन्नद्रव्यांचे जे आहे ते फवारण्या करू शकतो. किंवा आपल्याकडे आता STP सुद्धा त्या प्रकारचे आले तर त्यांचासुद्धा जे आहे ते वापर आपण करू शकतो. हे औषधं किंवा ह्या निविष्ठा उपलब्धतेसाठी नंबर सोबत दिलेला आहे, त्यांना संपर्क साधून जे आहे ते तुम्ही नॅचरल बाजारमधून जे आहे ते ह्या निविष्ठा माफक दरामध्ये जे आहे ते खरेदी करू शकता.